अजून एक राज्यांतील पावसाविषयी महत्त्वाची बातमी. राज्यात पावसाचा मुक्काम वाढला असून तब्बल 18 मे पर्यंत कायम राहील असे भाकीत प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव ढक यांच्याकडून कळवण्यात आले आहे. राज्यातील शेतकऱ्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. मागील बऱ्याच दिवसापासून राज्यात अवकाळी पाऊस कोसळत आहे. त्यामुळे आंबा व भाजीपाला पिकावर पावसाचा फटका बसला आहे. वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटात सह पाऊस होणार आहे. शेतकरी मित्रांना आपल्या पिकांची काळजी घ्यावी असे पंजाब ढक साहेबांचे मत आहे. तर आपण पाहूया पाऊस कोणकोणत्या भागा पडणार आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, संभाजीनगर, बीड, लातूर, जालना, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. 18 मे नंतर पावसाचे प्रमाण कमी होण्याची शक्यता पंजाबराव ढग यांच्याकडून वर्तवण्यात आली आहे.